श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण आणि सर्वांना. मंडळी, श्रावण महिना आलेला आहे जवळ. 2025मध्ये श्रावण महिन्याची सुरुवात कधीपासून आहे, श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ आहे याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. श्रावण महिन्याची सुरुवात कशी आहे, दिनदर्शिका कॅलेंडरनुसार श्रावण महिन्याची सुरुवात आणि अमावस्या कधी आहे ही सविस्तर माहिती देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी कॅलेंडर घेतलेला आहे, याच्यानुसार शिवामूठ कोणती आहे आणि किती सोमवार आलेले आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. 2025मध्ये श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवार किती आलेले आहेत आणि प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ आपल्याला शिवाला वाहायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, एक लाईक करा आणि हर हर महादेव लिहायला कंपल्सरी प्रत्येकाने हर हर महादेव लिहायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर प्लीज शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नको. यावर्षी जुलै महिन्यामध्ये 23 तारखेला अमावस्या आहे. 23 तारखेला अमावस्या रात्री 2 वाजल्यापासून सुरुवात आरंभ होतो आणि 24 तारखेला दुपारी 4:45 वाजेपर्यंत अमावस्या संपणार आहे. तर खरी अमावस्याची पूजा आणि अमावस्याचा हा खास दिवस अमावस्या 24 तारखेला हा दिवस आपण अमावस्या म्हणून साजरा करणार आहे. आणि 24 तारीख ही आलेली आहे गुरुवारी. तर गुरुवारी 24 तारीख आलेली आहे आणि 23 तारखेला अमावस्याची सुरुवात होणार आहे रात्री 2:30च्या सुमारामध्ये आणि दुसऱ्या दिवशी 24 तारखेला अमावस्या संपणार आहे 4:45 वाजता. तर 24 तारखेला गुरुवार आहे आणि गुरुपुष्यव्रतसुद्धा या दिवशी आहे. तर 24 तारखेला श्रावणाचा हा दिवस जो आहे तर 4:30च्या नंतर सुरुवात होणार आहे आणि 25 तारखेला श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. 25 तारीख वार शुक्रवार 2025 श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे 25 तारखेचा आणि वार आहे शुक्रवार. या दिवसापासून श्रावण मासाची सुरुवात होत आहे. असा तर चातुर्मास सुरुवात झालेला आहे. चातुर्मासामध्ये आपण बऱ्याच सेवा आरंभ केलेल्या आहेत. तर श्रावण मासाची श्रावण मासारंभ आता इथं तुम्हाला दिसतो की नाही मला माहिती नाही, तर इथं हा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर या महिन्यामध्ये किती सोमवार आहेत? या महिन्यामध्ये पहिला सोमवार येतो 28 तारखेला. 28 तारखेला पहिला सोमवार येतो आणि या दिवशी नागचतुर्थी आहे आणि या नागचतुर्थीचा उपवास धरला जातो. बऱ्याच महिला हे व्रत करत असतात आणि या दिवशी नागचतुर्थी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आणि हा दिवस आहे 28 तारीख जुलै महिन्यातला 28 तारीख वार सोमवार, श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि शिवामूठ आहे तांदूळ. पहिली शिवामूठ शक्यतो तांदळाचीच येते, कधीतरी कधीतरी एखाद्या वर्षी, शक्यतो येतच नाही, पण शक्यतो पहिला सोमवार शिवामूठ तांदळाची येते, एखाद्या वेळेस मुगाची येत असते. तर या दिवशी आपल्याला शिवाला श्रावण महिन्याचा पहिल्या सोमवारी शिवाची पूजा करून, अभिषेक करून, मनापासून शिवाची सेवा करून, शिवामुठीचा खूप मान असतो, कारण शिवामुठीची मी कथा आणि शिवामुठीचं महत्त्व काय आहे आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. तर पहिला सोमवार आहे 28 तारीख, 28 तारीख श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आणि शिवामूठ आहे तांदूळ. या दिवशी नागचतुर्थी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी विनायक चतुर्थीसुद्धा आहे, दुर्वा गणपती व्रतसुद्धा आहे आणि श्री रत्नेश्वर उत्सवसुद्धा आहे. तर असे हे 2 ते 3 हे व्रत या दिवशी पाळले जातात. तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे 28 तारखेला. दुसरा सोमवार आहे 4 तारखेला. 4 तारखेला दुसरा सोमवार आहे 4 ऑगस्ट 2025. शिवामूठ आहे तिळाची. या दिवशी शिवाची पूजा करून आपल्याला शिवावर अभिषेक, पाण्याचा जल अभिषेक करून तुम्हाला जसं जमेल तसं कोणताही अभिषेक करू शकता. आणि शिवामूठ आहे तिळाची. शिवामूठ दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आपल्याला तिळाची व्हायची आहे, पहिल्या सोमवारी तांदळाची व्हायची आहे. दुसरा सोमवार 4 तारखेला येतो. आता तिसरा सोमवार येतो 11 तारखेला. 11 तारखेला आपल्याला या दिवशी मुगाची शिवामूठ व्हायची आहे. या दिवशी हवं तेवढं तुम्ही पंचामृताने, जलाने, उसाच्या रसाने, परत रुद्राभिषेक हवं ते तुम्ही करू शकता आणि शिवामूठ वाहू शकता मुगाची. आता चौथा सोमवार आहे 18 तारखेला. पहिला सोमवार आहे 28 तारखेला, दुसरा सोमवार आहे 4 तारखेला, तिसरा सोमवार आहे 11 तारखेला आणि चौथा सोमवार आहे 18 तारखेला. आणि यावर्षी फक्त 4च सोमवार येतात आणि शेवटच्या सोमवारी आपल्याला जवस शिवामूठ म्हणून शिवाला शिवामूठ व्हायची आहे जवस. तसे 4च यावर्षी 2025मध्ये 4च सोमवार आलेले आहेत, 5 सोमवार आलेले नाहीत. कारण अमावस्या 23 तारखेलाच प्रारंभ, अमावस्या दर्श अमावस्या म्हणजे पिठोरी अमावस्या म्हणतात या अमावस्याला. या दिवशी पोळा साजरा केला जातो, पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात. आणि या दिवशी फक्त आपल्या घरा श्रावण सोमवारचे 4च सोमवार आलेले आहेत. आता असे 4 सोमवार आलेले आहेत श्रावण सोमवारमध्ये. 4 श्रावण सोमवार, 5 श्रावण सोमवार नाही. 23 तारखेला अमावस्या आहे, रात्री 2:30च्या नंतर प्रारंभ होतो आणि 24 तारखेला अमावस्या आपण साजरी करणार आहे. 24/2025 आणि वार गुरुवार आहे. आणि 25 तारखेपासून श्रावणाची सुरुवात होत आहे. आणि पहिला सोमवार आहे 28 तारीख जुलै महिना, दुसरा सोमवार आहे 4 तारीख ऑगस्ट महिना आणि तिसरा सोमवार आहे 11 तारीख ऑगस्ट महिना आणि चौथा सोमवार आहे 18 तारीख ऑगस्ट महिना 2025. पहिल्या सोमवारी आहे शिवामूठ तांदळाची, दुसऱ्या सोमवारी आहे शिवामूठ तिळाची, तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मुगाची आणि चौथ्या सोमवारी शिवामूठ आहे जवस. अशा 4 सोमवार आणि 4 शिवामूठ आहेत वाहायच्या आहेत. आणि श्रावण सोमवारामध्ये तुम्ही सोमवार श्रावणामध्ये कोणत्या सेवा करायच्या आहे? श्रावण सोमवारामध्ये तुम्ही शिवलीला व्रताचा रोज एक अध्याय तुम्ही करू शकता. तुमचे 2 पारायण होऊ शकतात. पहिलं पारायण म्हणजे 15 अध्याय आहेत, त्याच्यामध्ये 15 दिवसामध्ये 14 दिवस 14 दिवसाचेच अध्याय आणि 14वा 15वा अध्याय तुम्ही रात्री झोपताना, म्हणजे असे 15 अध्याय आहेत शिवलीला व्रत. सर्व शिवपुराण तुम्हाला त्याच्यामधलं पठण केलं तर शिवपुराणाचा उल्लेख तुम्हाला कळेल. दुसरी सेवा ही करू शकता. शिवलीला व्रताचा काहीच करू शकला नाही तर 11वा अध्याय दररोज तुम्ही पठण करू शकता. दर सोमवारी तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपूजा करून दान धर्म करू शकता. दर सोमवारी तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करून तुम्हाला एखाद्या भटजीला किंवा गरिबाला जे वाटेल तुम्हाला पांढऱ्या वस्तूचं तुम्ही दान करू शकता. दररोज शिव म्हणजे शिवाची सेवा म्हणून नमः शिवाय किंवा आपल्या घरामध्ये कोणाचं आजारपण असेल, एखादं दुःख असेल, त्या दुःखातून आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा असेल तर महामृत्युंजय मंत्र जो आहे तो रोज एक माळ मनापासून तुम्ही श्रावण महिन्यामध्ये एक माळीचा जप केला तर कोणत्याही प्रकारचं संकट असेल, मरण असेल तर त्याच्यापासून आपलं तारण होत असतो. शिव भोलानाथ आपल्यावर कृपा करत असतो. म्हणून महामृत्युंजयाचा एक माळ जप तुम्ही सेवा म्हणून करू शकता. दररोज आपल्या घरामध्ये शिवाची मूर्ती असेल, शिवाचा फोटो असेल तर दररोज पांढऱ्या रंगाचं फुल अर्पण करून धूप दीप ओवाळून बेलपात्र एक बेलाचं पान दररोज अर्पण करा आणि एक माळ जप करा. दररोज आपल्या घरामध्ये शिव लिंग असेल तर दररोज अभिषेक करा. स्वच्छ जलाने अभिषेक केला तरी चालेल. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, जलाने करू शकता, मधाने करू शकता, उसाच्या रसाने करू शकता, तुम्हाला गाईच्या दुधाने करू शकता, केसर टाकून गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता, साखरेने अभिषेक करू शकता. हवे तेवढे मनाला वाटेल तसे तुम्ही जे शिवाला प्रिय आहे तशा त्या तुम्ही सेवा करू शकता. तर श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.